एका साधारण परिवारातील मुलगा एका साधारण शहरात राहत होता. त्याने आपले बारावीपर्यंतचे शिक्षण आपल्याच गावात पूर्ण केले होते. तो अभ्यासात सामान्य विद्यार्थीच होता, पण त्याला लहानपणापासून वर्तमान समाचारपत्र, विज्ञानावर आधारित मासिक, सामान्य ज्ञान मिळवणे आणि वाचण्याचा छंद त्याच्या वडिलांनी त्याला लावला होता. त्यामुळे त्याचे सामान्य ज्ञान इतर मुलांपेक्षा जास्त होते. विज्ञानावर येणारे लेख, माहिती तसेच सामाजिक समस्यांवर येणारे बुद्धिजीवींचे लेख वगैरे नेहमी वाचत होता. त्यामुळे कोणत्याही वेळेस अनेक विषयांवर तो चर्चा करण्यास समर्थ राहत होता. बारावीनंतर विज्ञान शाखेत स्नातकची पदवी प्राप्त करण्यासाठी त्याने जिल्ह्याच्या सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. परिवाराची आणि आजूबाजूच्या अनुभवी वडील भावांच्या मित्रांची इच्छा होती की त्याने स्थानीय कला महाविद्यालयातच आपले शिक्षण स्नातकपर्यंत पूर्ण करावे. कारण सायन्समध्ये खूपच परिश्रम घ्यावे लागते आणि जाणे येणे रेल्वेने करून तर ते शक्यच नाही, असा त्यांचा आत्मविश्वास होता. गावातील अयशस्वी पूर्ववत विद्यार्थी त्याचे प्रमाण होते, तरी त्याने सायन्समध्ये स्नातक होण्याचा प्रण केला होता. त्याचा असा विचार होता की न कर्त्याचा वार नेहमी शनिवार असतो. आता आपण मुसळ्यात डोके खुपसले आहेच तर परिणाम पण भोगायला तयार असावे. तो रोज कॉलेजच्या वेळापत्रकाप्रमाणे कॉलेजला रोज रेल्वेने जाणे येणे करीत होता. त्यामध्ये त्याची शारीरिक ऊर्जा आणि वेळ फार व्यर्थ होत होता. त्याची त्याला सारखी जाणीव आणि खंत होत होती. पण आर्थिक बाजू कमजोर असल्यामुळे त्याच्या जवळ आलिया भोगाशी असावे सादर याशिवाय फारसा दुसरा पर्याय उरला नव्हता. कॉलेजमध्ये जेव्हा कधी प्राध्यापक आपल्या विषयाला धरून पण अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त प्रश्न विचारत होते, तेव्हा तो एकमात्र विद्यार्थी वर्गात होता जो प्रश्नाचे उत्तर देण्यास समर्थ होता. कधीकधी अपेक्षित उत्तराच्या जवळपास तो राहत होता. त्यामुळे बहुतेक प्राध्यापकांसाठी तो त्यांचा आदर्श आणि सन्मानित विद्यार्थी होता. जेव्हा कधी असे प्रसंग येत होते तेव्हा सर्व विद्यार्थी त्याच्याकडे लक्ष देत होते. शेवटी प्राध्यापक त्याला त्या प्रश्नाचे उत्तर विचारत होते. असे अनेक प्रसंग त्याच्या महाविद्यालयीन जीवनात आले आणि त्याने त्याचा दृढता दाखवून सामना केला होता. मित्रमंडळीत किंवा कॉलेजच्या समूहात जेव्हा कधी कोणत्या तरी विषयावर चर्चा होत होती तेव्हा तो चर्चेमध्ये मुद्देसूदपणे आपली बाजू ठेवत होता. त्याच्या चांगल्या वक्तृत्व शैलीमुळे त्याची कॉलेजमध्ये चांगली प्रतिमा बनली होती. आर्थिक तंगी आणि रेल्वेने जाणे येणे करावे लागत होते, त्यामुळे त्याचा बहुमूल्य वेळ विनाकारण खर्च होत होता आणि सोबतच शारीरिक हानी पण सारखीच होत होती. त्यामुळे त्याचा कॉलेजचा वार्षिक परिणाम त्याच्या अन्य स्पर्धकांच्या मानाने विशेष उत्साहवर्धक राहत होता. तरी त्याचे कॉलेजमध्ये बरेच प्रशंसक होते. तो आपल्या या विशेष असामान्य गुणामुळे मुलामुलींमध्ये फार लोकप्रिय होता. त्याच्या काही एकदम जवळच्या मैत्रिणी पण होत्या. आलिया भोगाशी असावे सादर. अशा सर्व परिस्थितीला तोंड देत देत त्याने आपली स्नातकची पदवी पटकावली होती. इकडे आड तिकडे विहीर अशा स्थितीमध्ये त्याने मध्यम मार्ग निवडला होता. त्याने स्नातकोत्तरसाठी नवीन शहरात दाखला घेतला होता. जुन्या अनुभवाच्या आधारावर आणि असामान्य कार्य करण्याची जिद्द कायम होती म्हणून तो जाणे येणे करून स्नातकोत्तरचा अभ्यासक्रम पूर्ण करीत होता आणि सोबतच स्पर्धा परीक्षांची पण तयारी करीत होता. प्रयत्नांती परमेश्वर त्याला स्नातकोत्तरच्या अंतिम वर्षी एका स्पर्धा परीक्षेमध्ये यश पदरी पडले होते. तैनाती त्याला स्थानीय मौसम विभागात नागपुरातच मिळाली होती. त्याला यामुळे अत्यानंद झाला होता. आर्थिक अडचण दूर झाल्यामुळे जीवनात काही यापेक्षा चांगले आपण करू शकू असे त्याला वाटत होते. मनी बसे तेच स्वप्नी दिसे. त्यामुळे तो मोठी मोठी स्वप्न बघू लागला होता. इतका लांब लचक शैक्षणिक प्रवास केल्यावर रोजच्या भाजी भाकरीची व्यवस्था पक्की झाल्यामुळे त्याच्यात थोडीशी शिथिलता आणि जडत्व आले होते. जो थांबेल तो संपेल असा होतकरूंचा अनुभव सांगत होता. तसेच त्याच्या सोबत घडले होते. कार्यालयाने त्याला एक विशेष प्रशिक्षणासाठी दिल्लीला पाठविले होते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर लगेच त्याची एका पर प्रांतात खूपच दूरच्या कार्यालयात बदली करण्यात आली होती. आता तो आकाशातून पडला आणि खजुराच्या झाडात अडक अटकला होता. त्याच्याजवळ बदलीवर जाण्याशिवाय दुसरा मार्ग उरला नव्हता. नोकरी सोडून चांगले भविष्य घडले घडेलच याची खात्री नव्हती. कदाचित तेल गेले तूप गेले आणि हाती धुपाटणे आले अशी अवस्था झाली असती. दैव तेथे आणि कर्म नेते अशीच कदाचित टोमणे ऐकावी लागली असती. ही परिस्थिती पाहून त्याच्या आईवडिलांना त्यांच्या लक्षात असणाऱ्या मुलीशी लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. आपल्या भावनांच्या आहारी न जाता त्याने तो प्रस्ताव स्वीकारला होता. आता नवीन ठिकाणी त्याचे संपूर्ण लक्ष नोकरी आणि संसारात केंद्रित झाले होते. त्याला दोन अपत्य पण होती. मोठी मुलगी आणि छोटा मुलगा होता. तरी काही वेगळे करण्याची आग त्याच्या मनात सारखी धगधग करीत होती. त्या आगीमुळे त्याने विभागातील समोरच्या बढतीची स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण करून वेळेच्या खूप आधीच बढती मिळवली होती. आता त्याची बढतीवर बदली अजून दूर ठिकाणी झाली होती. बदली होणे ही त्याच्यासाठी खूपच क्षुल्लक बाब बनली होती. शेवटी बऱ्याच वर्षांच्या प्रयत्नानंतर अचानक बढतीवर त्याची बदली नागपूरला झाली होती. तो आणि त्याचा परिवार आता फार आनंदात होता. कदाचित त्यांनी बघितलेले घराचे आणि मुलांच्या शिक्षणाचे स्वप्न साकार होणार होते. नागपूरला आल्यानंतर त्याची तैनाती मौसम पूर्वानुमान अनुविभागात झाली होती. तिथे तो खूपच निष्ठेने आणि जबाबदारीने आपले काम करीत होता. त्याचे समर्पण बघून बॉसने त्याला एक महत्त्वपूर्ण सीट सरळ त्यांच्या अंतर्गत दिली होती. दोघांचे विचार एकमेकांना पटू लागले होते. त्यामुळे त्यांच्यात चांगले समन्वय विकसित झाला होता. तो आता बॉसच्या गुडबुकमध्ये होता. बॉस त्याला नेहमी अत्यंत जरुरी काम त्यालाच सोपवत होते. बॉस हा खूप मोठ्या मध्यवर्ती भारताच्या क्षेत्राचा मुख्य हवामानशास्त्री होता. बॉसचा साक्षात्कार घेण्यासाठी नेहमी टीव्ही कर्मी कार्यालयात येत होते आणि नंतर त्यांचा साक्षात्कार प्रसारित करण्यात येत होता. त्यांना लागणारी मौसमसंबंधी सामग्रीची जुळवाजुळव करून देण्याची जबाबदारी बॉसच्या गुड बुक असणाऱ्या अधिकाऱ्याची होती. त्यामुळे सर्वच मीडिया सहकर्मी त्याला ओळखत होते. बाईट चालू असताना तो त्यांच्या सोबतच राहत होता. त्याचा फायदा त्याला साक्षात्काराचे गूर शिकण्यात होत होता. तो शेवटी त्याच अनुभागात हवामानशास्त्री म्हणून सेवानिवृत्त झाला होता. आपली सेवा देताना त्याचा संपर्क अनेक मीडिया फर्मी, समाचारपत्रांचे रिपोर्टर, शेतकरी आणि कृषी वैज्ञानिकांशी येत होता. त्यामुळे त्यांना येणाऱ्या अडचणींची जाणीव त्याला झाली होती. जीवनात काहीतरी केले पाहिजे म्हणून हवामान अंदाजासंबंधी सविस्तर माहिती, हवामानाच्या अंदाजाची शब्दावलीचा नक्की उलगडा झाला पाहिजे म्हणून त्याने एक पुस्तक लिहिले होते. पुस्तकाचे नाव वर्षा हवामानावर लेख असे होते. त्याची एक प्रती ज्या महाविद्यालयात तो सायन्स शिकला होता तिथल्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ व्हावा आणि कॉलेजला पण माहीत व्हावे की जे विद्यार्थी तिथे घडले होते ते अजूनही कॉलेजचे नाव प्रकाशमान करीत होते. ते पुस्तक कॉलेजला भेट करण्यासाठी तो निघाला होता. त्याच्या सोबत त्याचे दोन वर्गमित्र पण होते. वाटेत प्रवास करताना जुन्या सर्व आठवणी एकामागे एक करून त्याच्या नजरेसमोरून जाऊ लागले होते. तो तेव्हा बराच भावूक झाला होता. डोळ्यात आनंदाचे अश्रू पण होते. तितक्यातच आम्ही कॉलेजच्या पटांगणात प्रवेश केला होता. मागील चाळीस वर्षात कॉलेज आणि आजूबाजूच्या परिसरात बराच फेरबदल झाला होता. जुने दिवस आठवले होते, पण ते मित्रमैत्रिणी तिथे कोणीच आमच्या स्वागतासाठी नव्हते. फक्त त्या आठवणीमुळे त्यांचे आभासी चित्र दिसत होते. आपल्या भावनांना लगाम देऊन तो ज्या कार्यासाठी गेलो होता ते कार्य पूर्ण करायचे होते. प्राचार्यांना तशी लिखित नोट पाठवली होती. नोट बघताच त्यांनी आम्हाला बोलवणे पाठवले होते. त्यांच्या सोबत विस्तृत चर्चा झाली होती. त्यांनी लिहिलेले पुस्तक प्राचार्यांना सुपूर्द केले होते. त्यांनी आपल्या कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचे मनापासून तोंडभरून प्रशंसा केली होती. शेवटी त्यांच्या सोबत एक सामूहिक फोटो पण घेतला होता. आपण आपल्या जीवनात काहीतरी केले पाहिजे अशी त्याची नेहमीच इच्छा होती व ती आज पूर्ण झाली होती. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.